नमस्कार, Pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. वाटेफळ येथील घर फोडीच्या आरोपीला अंबी पोलिसांनी पाठीशी घातले. वृद्ध महिलेचा खळबळजनक आरोप. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करा, पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी. कर्तव्यात कसूर करणाऱ्या अंबी पोलिसांची चौकशी करून कारवाईची केली मागणी. माझ्या जीवाला धोका झाल्यास आरोपी व अंबी पोलीस जबाबदार राहतील. मला न्याय नाही मिळाल्यास परंडा तहसील समोर बेमुदत उपोषण करणार, सत्यभामा नुस्ते यांचा इशारा.
नाही.
माझं घर फोडलं, शिर उघड उलगडून मी गावाला गेल्यावर सगळं पसारा घेऊन गेले. मग आम्ही आंबी स्टेशनला गेलो तर त्यांनी आम्हाला काही म्हणलेच नाही. त्यांच्यावर गुन्हा नाही दाखल केला तर मी उपासनाला बसणार आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील वाटेफळ येथील घरफोडीचं प्रकरण चांगलंच तापलं असून अंबी पोलीस आरोपीवर कारवाई करीत नसल्याने न्याय मागणीसाठी वाटेफळ येथील वृद्ध महिला थेट पोलीस अधीक्षक कार्यालयात पोहोचली आहे. आरोपीवर गुन्हा दाखल करून मला न्याय नाही मिळाल्यास तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा सत्यभामा किसन नुस्ते यांनी दिला आहे. सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी पोलीस अधीक्षक व परंडा तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वाटेफळ येथील भारत नुस्ते, अमोल नुस्ते, रवी नुस्ते, वैष्णवी नुस्ते यांनी पत्र्याचे शेड असलेल्या घर फोडून घरातील पाच ग्रॅम सोन्याचे बोरमाळ, दीड ग्रॅमची गळ्यातील पेटी, रोख रक्कम सत्तावीस हजार रुपये तसेच घरातील शेंगा, गहू, ज्वारी, संसार उपयोगी वस्तूंची चोरी केली आहे. या प्रकरणी अंबी पोलिसात तक्रार दाखल केली, मात्र पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला नाही. सत्यभामा नुस्ते यांनी निवेदनात पुढे म्हटलं आहे की मी वाटेफळ येथील गावठाणच्या जागेत गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून राहत आहे. आरोपींनी घर फोडून चोरी केली, मात्र अंबी पोलिसांकडून आरोपींना पाठीशी घातले जात आहे. मला न्याय नाही मिळाल्यास दिनांक चौदा ऑक्टोबर रोजीपासून परंडा तहसील समोर उपोषण करणार आहे. तसेच माझ्या जीवाला काही धोका झाल्यास आरोपी व अंबीचे पोलीस जबाबदार राहतील असं निवेदनात म्हटलंय.
तुमचं नाव सांगा, नाव गाव.
सत्यभामा नुसते, वाटेफळगाव.
काय प्रकरण आहे?
माझं घर फोडलं, शिर उघड उलगडून मी गावाला गेल्यावर सगळं पसारा घेऊन गेले. मग आम्ही आंबी स्टेशनला गेलो तर त्यांनी आम्हाला काही म्हणलेच नाही, जावा असं तसं, काही किंमतच ठेवली नाही आमची तिथं पण
तुम अं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कारवाई केली नाही.
काहीच केले नाही आमचं.
मग आता तुम्ही कुठे गेलता मग?
मग उस्मानाबादला गेलतो. वीस मला काही येतं उस्मानाबादला गेलतो.
हां, बरं, काय काय मागणी केली?
मग हे काय म्हणलं, माझं हाय तसं ही पसारा ही गुन्हा गुन्हा दाखल करावा, नाहीतर मी इथं उपोषणाला बसणार आहे परांड्यात ते फुल.
कुठं बसणार आहेत उपोषणला?
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.